हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता जवळपास एक संध्याकाळच्या 5, 5:15 होत आलेत आणि माझी चालली आता तयारी संध्याकाळच्या स्वयंपाकाची. तर संध्याकाळचा चहा आहे, तर संध्याकाळचा म्हणजे काय, मी चहा आता बंदच केला आहे पूर्ण. म्हणजे चहा प्यायला तसं मला आवडतो, पण चहा तसं पण पिलेलं काही चांगलं नसतं, त्यामुळे मी चहा बंद केला आहे. आणि मग ज्यावेळेस मला चहा पिऊ वाटेल किंवा सकाळचा एक चहा पित होती मी अगोदर आणि एक संध्याकाळी 5, 5:15, 5:30 वाजता एक चहा पित होते. मग त्या टायमिंगमध्ये मी बूस्टवालं दूध पित असते. तर एक जेवढा चहा पिते तेवढं दूध घेतलं, ते गरम करायला ठेवले. दूध गरम होते तोपर्यंत आता स्वयंपाकाची पण तयारी सुरू होती. मेथीची भाजी करायची होती. मेथीची भाजी फ्रीजमधून साईडला काढून घेतली, आता स्वच्छ धुवायची. मेथीची भाजी मी आजची थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करते, त्यामुळं रेसिपी तुम्हाला मी दाखवेनच. आणि ऑलरेडी माझा शॉर्ट व्हिडिओ पण टाकून झाला आहे, त्यामुळे तुम्हाला बघायची असेल तर मेथीची भाजी मी कशी बनवते ते बघू शकता. इथं पण मी तुम्हाला सांगेनच कशी करते. तर इथं आहे दूध घेतलं मी, तर दूध थोडंसं घेतलं. नंतर हा मी ना बूस्टचं मोठा असं पॅकेट आणत असते मी, मग ते पॅकेट 2 वेळा ह्या डब्यामध्ये बसतं. तर ह्या डब्यामध्ये मी बूस्ट काढून ठेवले, तर ते एक दीड चमचा घेते मी. 1.5 चमचा बूस्ट घ्यायचं, नीट व्यवस्थित मिक्स करायचं. अगदी चहा पिल्याचं फील होतं आणि चहा पण पिलं जात नाही. तर असं आहे, चहाची तलब झाली, चहा पी वाटला की मग मी हे बूस्टवालं दूध पित असते. पटपट आपलं दूध पिऊन घेतलं. आणि आता इथं मेथीची भाजी आहे, तर ह्या भाजीला स्वच्छ धुवून घेतलंच होतं अगोदर. आता तिला बारीक बारीक कट करून घेते मी. तर भाजी थोडीशी भाजी कमी असेल ना तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. पण आता आमच्याकडे भाजी जास्त होती, तुम्ही आता बघितलंच, तरी पण आता ही रेसिपी मला करायची होती, खायची होती, त्यामुळे मी ही करते. तर बघू शकता पटापट अशी भाजी आहे. तर माझी स्वच्छ धुवून बारीक कट करून झाले, चॉपिंग बोर्डला साईडला ठेवलं. आता ते नंतर आता त्याच्याकडे बघूयात. तर ह्या भाजीमध्ये घालायचं थोडंसं मीठ आणि मीठ घातलं. भाजी आता भाजीमध्ये थोडंसं पाणी असतंच, त्यामुळे आता जास्त एक्स्ट्रा पाणी वगैरे काही घ्यायची गरज नाही. इथं चाळणी आहे आणि ह्या चाळणीला आता ह्या चाळणीचा जास्त करून वापर वड्या वगैरे उकडण्यासाठीच होतो. आता ह्या चाळणीला कधी कधी आम्ही भाजी वगैरे पण धुत असतो, तर ही चाळणी पण स्वच्छ धुवून घ्यायची, तिला पण तेल लावायचं. आणि आता इथं मी बेसन घेतलं होतं. जेवढं बेसन लागतंय ना तेवढं अंदाजाने घ्यायचं बेसन, एकदमच असं टाकत बसायचं नाही, एकदमच खूप जास्त झालं की मग थोडंसं प्रॉब्लेम होईल. त्यामुळे अंदाजाने घ्यायचं, जसं लागेल जसं लागेल तसं घ्यायचं. पाण्याचा मी कसलाच वापर केला नव्हता, कारण मेथीची भाजी धुतली होती, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असतं. आणि तसं पण असं ज्यावेळेस आपण बेसन वगैरे घालून एकत्र मिक्स करतो तेव्हा मेथीला पण थोडंसं पाणी सुटतंच मीठ वगैरे घातल्यामुळं. तर मी सगळं एकत्र मिक्स केलं, मीठ वगैरे घातलं, चाळणीला स्वच्छ धुवून घेतलं. आता ह्या चाळणीला लावायचं तेल, तेल लावायचं. तोपर्यंत मी भाजीला सगळं मिक्स करत होते ना मी बेसन घालून, तेव्हाच मी पाणी पण पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं. म्हणजे कसं हे एवढी तयारी होते तोपर्यंत पाण्याला पण थोडीशी उकळी येईल. आणि हे जे सगळं मी बेसन, मीठ आणि मेथीची भाजी, बेसन जास्त घ्यायचं नाही, उगं थोडंसं घ्यायचं बेसन, तुम्हाला दिसत पण असेल खूप जास्त बेसन घेतलं नव्हतं मी.
हे सगळं आपलं पसरवून घ्यायचं चाळणीवर आणि उकडून घ्यायच्या. तर ह्याची तुम्ही भाजी पण करू शकता किंवा मेथीच्या वड्या पण करू शकता. ह्याच वड्या ह्याच्यामध्येच आता डायरेक्ट आपण सांगायचं झालं तर वड्या वड्या करतो तसं ह्याच्यात खोबरं, लसूण, कोथिंबीर, थोडासा ओवा, जिरे आणि मिरची ह्याचं वाटण करून हे वाटण जर ह्याच्यात मिक्स केलं तरी पण मेथीच्या वड्या पण होतात. हे असंच उकडायचं आणि डायरेक्ट तळून घेऊ शकता किंवा तव्यावर फ्राय केलं तरी पण चालते. पण आता मी भाजी करते. संचितला आमच्या खायची होती चकली खायची होती, त्यामुळं तिथं चकलीचा बॉक्स होता, तर त्या चकलीच्या बॉक्सला मी साईडला ठेवला, कट्टा पुसून घेतला आणि आता भाकरीची तयारी करून घ्यायची. भाकरी मकेच्या भाकरी करायच्या होत्या. तर आता इथं परात घेतली, परातीलाच धुवून घेतलं आणि आता पटपट मकेच्या भाकरी करायच्या. मकेच्या भाकरी भलं मी म्हणलं पटपट, पण पटपट काय होत नसतात. तरी ही माझी चालली सगळी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. चहा पिलं की लगेच स्वयंपाकाला सुरुवात करत असते मी. आणि जेवण पण माझं लवकरच असतं, 7:30 वाजता तर मी जेवण करायला बसत असते. आणि मी माझ्या अगोदर संचितचं असतं. संचित कसं स्कूलमधून टिफिन खाऊन आला ना, मग ते स्कूलमधून आल्यावर अजिबात काही खात नाही. मग त्याला जवळपास एक मग 5, 5:15, 5:30 वाजता भूक लागतेच. मग थोडंसं काय तर खातो, मग जेवण लवकरच देत असते मी त्याला. तर असं असतं, त्यामुळे स्वयंपाक थोडासा लवकरच करते मी. आणि तर बघू शकता मकीच्या भाकरीचं पीठ मळून घेते मी. सगळ्यात अवघड भाकरी म्हणलं तर मला असं वाटतं की मकीचीच, कारण त्याला पीठ पण इतकं मळावं लागतं, जेवढं छान पीठ मळेल ना तेवढ्या छान भाकरी होतात. आणि ज्वारीच्या बाजरीच्या पिठासारखं कसं कसं पण पीठ मळलं तर भाकरी छानच होते, तसं मकीचं नाही. पीठ जर नीट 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 असं व्यवस्थित नाही मळलं ना तर भाकरी चिरते, थापायला पण येत नाही आणि भाकरी जमतच नाही कसली. त्यामुळं सगळ्यात जास्त मेहनत म्हटलं तर पीठ मळायलाच जाते माझी. पटापट भाकरी आहे तर आता थापून घेते. आणि एका साईडला जे भाजी होती तर ती भाजी पण उकडायला ठेवली. छान असं उकडलं म्हणजे असं आपण सेम वड्या कसं उकडतो ना सेम तशा पद्धतीनंच उकडून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मग कसं जरा छान होतं. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. आणि आता दादांना कसं ह्या भाज्या आवडत नाही खायला, त्यामुळे त्यांच्यासाठी पण मला दुसरी भाजी बनवायची आहे आणि ही आमच्यासाठी बनवली. तर असं असतं संध्याकाळचं काही ना काहीतरी. लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. पटापट संचित आला होता इथं बघा, संचितने स्टँड थोडंसं हलवलं, त्यामुळे तुम्हाला थोडंसं हादरल्यासारखं वाटलंच असेल. तरी आहे आमचा करामती संचित. स्वतःच व्हिडिओ चालू केला होता आणि काहीतरी मस्ती चालू होती त्याची. तर पटापट भाकरी करून झाल्या माझ्या. 3 भाकरी करायच्या होत्या पण पीठ थोडंसं झालं जास्त, त्यामुळे मला कराव्या लागल्या 4 भाकरी. त्यामुळे आपल्या पटापट भाकरी करून घेतल्या. एका साईडला मटकीची डाळ पण भिजत घातली, ती पण आता भिजते. आणि भाकरी होते तोपर्यंत बघू शकता किती कट्ट्यावर पीठ उडले. भाकरी करायचं म्हटलं की पीठ जास्त उडतं कट्ट्यावर आणि मग घास पण खराब होतो, भाकरी पण खराब, सगळं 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 असं होतं.
आणि जो माझा नेहमीचा तवा आहे ना, म्हणजे भाकरी करायचा, तो भांड्यात होता, त्यामुळे ह्या तव्यावर मी भाकरी करते. आणि ह्या तव्यावर मला जास्त भाकरी नाहीत आवडत, चांगल्या होत नाहीत ह्या तव्यावर भाकरी. असं भाकरी करताना असं वाटायला लागले की त्याला घासून घेतला असता तर बरं झालं असतं, का बरं हा तवा मी घेतला असेल असं मला वाटायला लागलं. तर हे पण थंड आता करायला ठेवते मी. तर असं असतं, आता भाकरी पटापट झाल्या की हे थंड झाले की मग फोडणी देऊन घ्यायची. आणि मला खोकला लागला आहे, खोकला सारखंच लागत आहे मला. आणि मला लोणचं खायला खूप जास्त आवडतं आणि लोणचं खाल्लं की मला असा खोकला लागतो. तर हे होते असं कधी कधी, पण आवडते खायला, खाल्लं की मग खोकला लागतो आहे. असं चालूच असतं काही ना काहीतरी. माझं भाकरी होते तोपर्यंत माझी गडबड बघितली का किती चालले पटापट. तर असं नाच असं म्हणजे थोडं थोडं पटपट केलं ना, पण स्वयंपाक पण पटकन होतं बरं का. आता भाकरी शेकते तोपर्यंत उगच भाकरी कर बघत बसण्यापेक्षा आपलं कांदा चिरून होतं आहे माझा, त्यामुळे मी कांदा आपला चिरून घेतला पटकन. <coughs> आणि भाकरी पण आपली शेकते तोपर्यंत. मला घ्यायचं होतं टोमॅटो, ह्या टोमॅटो ह्याच्यामध्ये कच्ची होते टोमॅटो थोडीशी, त्यामुळे आता मी दुसरं टोमॅटो फ्रीजमधून घेते. तर हे टोमॅटो थोडेसे कच्चे होते, त्यामुळे त्याला पिकायला ठेवले होते बाहेर. भाकरी झाल्या करून इथं टोमॅटो कट करून घेतलं, कांदा कट करून घेतला. हे थंड पण झाले, त्यामुळे ह्याला असं मी त्याचं दोन भाग केलं. आता हे पण थंड होते आपलं. आणि थोडंसंच कालवण करायचं होतं मटकीच्या डाळीचं, त्यामुळं छोटीशीच कढई. आता कढईला थोडंसं इग्नोर करा, कढई आमची ही ना नॉनस्टिकचा कढई होती खरं तर, पण हे नॉनस्टिकचं पॅन घासून घासून त्याची अशी अवस्था केली. तर मी काय केलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि थोडासा लसूण नाही घातला मी, कांदा घातला आणि टोमॅटो घालायचं. थोड्या वेळ झाकण लावायचं, मीठ घालायचं आणि नंतर थोडेसे मसाले पण घालायचे. तर हा आहे किचन किंग मसाला, नंतर हळद, मीठ आणि नीट मिक्स करून घ्यायचं. आणि भाकरी मी ना स्वयंपाक करायच्या अगोदर किती कट्टा स्वच्छ होता. भाकरी केलं ना मग ते पिठाला खूप उडतं जास्त आणि मग ते कट्टा वगैरे घाण होतो सगळा. नंतर थोडीशी चटणी घालायची, मिक्स करायचं. आणि जे मी एक 15-20 मिनटं भिजत घातली होती मटकीची डाळ, ती मटकीची डाळ घालायची. आणि <coughs> हो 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 काय चाललं आहे हे माझं, सारखाच खोकला यायला लागला आहे मला. <clears throat> तर असू द्या, सॉरी सॉरी, तुम्हाला त्रास होत असेल माझ्या खोकल्याचा, तर असू द्या, घ्या समजून. प्रत्येक वेळेस तर मी व्हिडिओ थांबवू शकत नाही खोकला आल्याने, जसं असेल तसं माझं असतं. काही उगाच सारखं माणूस म्हणजे काय, आता व्हिडिओ काढते म्हणजे काय मी चांगलीच असेल किंवा मला काही खोकला येत नाही असं काय होत नसतं. आपण नेहमीसारखंच सगळ्यांसारखीच मी पण, त्यामुळे मी जशी आहे तसं मी दाखवत असते माझं. तर असं आहे, मी मटकीच्या डाळीचा रस्सा करून घेतला आणि भाजी पण केली. भाजी तुम्हाला सांगायची राहून गेली खरं तर. भाजी काय करायचं, जी आता मी शिजवून घेतलेली भाजी होती ना, तर तिला हातानेच असं हे करायचं, एकदम मॅश करायची, हातानं कुस्करून घ्यायची म्हणते मी तुम्हाला. तर ती कुस्करून घ्यायची भाजी चांगली. कढई गरम करायची, कढईमध्ये जिरे घालायचे, जिरे नाही मोहरी घालायची, लसूण घालायचा, बारीक कट केलेली मिरची घालायची, कांदा घालायचा, थोडीशी हळद घालायची, छान परतून घ्यायचं. आणि जे मॅश केलेली अशी भाजी होती ना तर ती भाजी मिक्स करायची, थोडंसं मीठ घालायचं आणि एक वाफ द्यायची. एकदम मस्त अशी आपली भाजी तयार होते. अशा पद्धतीने एकदा कराच, खरंच भारी लागते बरं का. तेल जरा जास्त घालायचं, नाही तर तेल थोडं कमी घातलं ना तर कोरडी कोरडी होती भाजी. तर हे असं आहे. मटकीच्या डाळीचा रस्सा पण अजून गॅस सुरूच होता आणि त्याच्यात मी बारीक कट करून कोथिंबीर घातली. आणि माझा कट्ट्यावरचा पसारा बघा, भांडीच भांडी पडलेत. आता हे सगळं पटापट आवरून घ्यायचं. भरपूर भांडी पडले होते. हे सगळं आता भांडीला काय भांडेवाली तर बाया आहे तर ती सकाळी घासून जाते, त्यामुळे जी काय भांडे आहेत भांड्याला बाया आहे म्हणून काय झालं, पण सगळं नीटनेटकं व्यवस्थित ठेवावं लागतं आहे. म्हणजे जे आपण जेवण केलं तर ते सगळं खरकट आहे तर ताटं स्वच्छ धुवायची, सगळं ते खरकटं गाळून घ्यायचं आणि भांडे ठेवायची. नंतर भाजी वगैरे असेल तर ते कढई वगैरे असेल तर कढई सगळी खरकटं ती पाण्यात भिजत घालायची, नंतर ते सगळं खरकटं काढायचं, म्हणजे सगळी भांडी स्वच्छ धुवून घ्यायची. आणि मग उद्या सकाळी भांडीवाली बाई येते आणि घासून जाते, कारण तशीच भांडी ठेवली तर मग ते सकाळपर्यंत वाळून जातात, त्यामुळे सगळं नीटनेटकं ठेवावं लागतं. तर हे असं आहे. आणि ते धुण्यात पण टाईम जातोच थोडासा. आता भाकरीचं झाकण लावून ठेवलं मी डब्यामध्ये. थोड्या वेळ लगेच लगेच झाकण नाही लावत, कारण लगेच झाकण लावून ठेवलं की मग थोडंसं पाणी वगैरे सुटतं भाकरीला, म्हणून थोडं एक 5 मिनटं थोडंसं तसंच ठेवायचं, मग झाकण लावून ठेवायचं डब्याला. आता हे जो थोडंसं काही पडला होता कचरा वगैरे काय तर कट्टा होतं, कांदा वगैरे कट केला काय तर हे तर ते तर पडतं, ते सगळं मी छोटी सुपली आहे माझ्याकडं, त्या सुपलीनं सगळं कचरा पहिला भरून घेतला. आणि आता गॅस पण घासून घ्यायचा आहे मला आणि कट्टा पण घासून घ्यायचा आहे. आणि हे असंच ठेवलं की नंतर करू वाटत नाही, नको नको वाटतं करायला, त्यामुळं मग आता ठेवलं ना नंतर मला आळस येतो. त्यामुळे सगळं गरम गरम आहे, सगळं गरम गरम मी खाली असं ठेवलं. आता गॅस पहिला घासून घ्यायचा, गॅस घासून घेतला की धुवायचा आणि धुवून झालं की मग हे जे दोन दोन कड्या मी खाली उतरून ठेवल्यात ना तर त्या कड्या नंतर त्याच्यावर ठेवायच्या. आणि गॅस माझा गरम गरम गॅस असेल ना तर खरंच चटका बसतो, पण गरम गरम गॅस घासायला लागला ना पटकन निघतो, एकदम स्वच्छ स्वच्छ निघतो. आणि त्याच्याबरोबर मागच्या फरशा पण घासून घ्यायच्या, त्याला किती वेळ लागतोय ते पण असं केलं की मग सगळं स्वच्छ होते आपल्या चकाचक. तरी पण जेवण घेईपर्यंत असं तसं काय तर होईपर्यंत गॅस थोडासा घाण होतोच, नंतर जेवण वगैरे झाले की मग थोडासा कपडा मारून घ्यायचा. तर हे असं असतं. आणि माझं चाललं आहे, मी एकदम व्हिडिओ पळवला आहे मी, त्यामुळे मी एकदम रोबोटसारखीच वाटायला लागली अशी पळलेली. तर असं आहे माझं. गॅस आता घासून घेतला की हे सगळं ठेवून द्यायचं. भांडे तर काय सकाळीच घासणार आहे बाई भांडेवाली, त्यामुळे भांड्याचं काय नाही, नाही तर भांड्याला काय बाई नसली का मग अजून ते भांडे घासायला पण मग एवढी सगळी भांडी पडलेली ती भांडी पण घासावी लागतात. तर भांडे आमची सकाळच्या नाश्त्याची, दुपारच्या जेवणाची, संध्याकाळच्या स्वयंपाकाची, संध्याकाळच्या जेवणाची एवढी सगळी भांडी असतात. मग इथं साईडला तुम्हाला छोटासा टब दिसत असेल बघा, ह्या टबमध्ये सगळी घासायची भांडे आहेत, पण खरकट अजिबात त्याच्यात काय नाही, सगळी स्वच्छ अशी स्वच्छ म्हणू शकत नाही, तेलकट असणारच की आता शेवटी घासायचे आहेत म्हणल्यासारखं. पण खरकटं काय नसतं, सगळं खरकटं काढून भांड्यांना धुवायचं पाण्याने आणि धुवून झालेले भांडे मग त्या टबामध्ये ठेवायचे, नाहीतर मग ते सगळा वास सुटेल सगळ्या भांड्याचा. त्यामुळे धुवून सगळं ठेवायला लागतं आणि कडक पण होऊन जातील भांडी सगळी. मग सकाळी तिला तर काय वाळलेली भांडी तिला तर काय घासायला पण येणार नाही, त्यामुळे धुवूनच सगळं ठेवत असतो. दुधाचं पातेलं असेल तर ते सगळं त्याची साय वगैरे आहे तर ती सगळी घासायची, त्या पातेल्याला धुवायचं आणि मग घासायला ठेवायचं. तर असं आहे माझा कट्टा आहे, तर घासून झाला. आता हे माझं चहाचा कप होता, ते कप धुवून घेतला आणि सगळं आता बेसिन वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं. थोडंसं फिरून घेतलं, सगळं झालं की लगे लगे जेवण करत नाही, थोडं फिरत असते, संचितला चारत असते आणि मग मी जेवण करत असते. चला तुम्ही या जेवण करायला, भाजी, जवसाची चटणी आणि मक्याची भाकरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक पण करा. बाय.